प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस मार्चच्या भागामध्ये इकडे सांगत असते सावनी, हे बघ मुक्ता, तू कितीही सईला तुझ्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलास तरी सई माझी मुलगी आहे आणि तिला तिचं नख सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार नाहीये. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, बाद झालं सावनी, तुझी नाटकं बंद कर, सई माझी मुलगी आहे. त्यावरती सावनी सांगायला लागते, तुझी मुलगी सई ही असणारच नाहीये, कारण ज्या क्षणी तू कोर्टामध्ये तिची कस्टडी सोडलीस ना त्या क्षणापासून ती माझी झाली आणि ती तुला कधीही मिळणार नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, आणि तुला कस्टडी तर तू सोडलेली आहेसच, पण या सगळ्यामध्ये मी तुला तिला भेटू पण देणार नाहीये. या होळीच्या दिवसात, या होळीच्या सणाला तू कोणताही कुटुंबीय सईला भेटणार नाही याची मी काळजी घेणार. आणि आत्ता तुम्हाला वाटत होतं की माझ्याकडे पैसे नाहीयेत म्हणून या सगळ्यामध्ये तुम्ही कोर्टात दावा करू शकता की सईला सांभाळण्यासाठी मी सक्षम नाहीये, पण नाही, सईला सांभाळायला मी सक्षम आहे. आणि मुळातच या सगळ्यामध्ये मी ह्या सईला हिच्यासारखी काकूबाई नाही बनवून ठेवणार, माझ्यासारखी मॉडर्न बनवणार आहे मी तिला. आणि या सगळ्यामध्ये कुणीही मला अडवू शकत नाहीये, तुम्ही तर बिलकुल नाही. आता मी पैसे कमवते, मी माझ्या मुलीला जगातली हवे ती गोष्ट आणून देते. पैशाच्या जोरावरती तुम्ही बाजी मारण्याचा जो काही प्रयत्न केलात ना, हा प्रयत्न तुमचा मी पूर्णपणे हाणून पाडलेला आहे. त्यामुळे आता कोर्टामध्ये काहीही सिद्ध करू नका की मला सईची कस्टडी मिळण्यासाठी मी समर्थ नाहीये म्हणून. असं म्हणत पैशाचा चेक आता सागरच्या तोंडावरती मारून तिकडून सावनी जाऊ जात असते. त्यावेळेला आपले सगळे प्रयत्न फसले म्हणून मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. मुक्ता विचार करते की या सगळ्यामध्ये जर का हे पैसे वेळेत नसते मिळाले तर कदाचित कोर्टामध्ये सिद्ध करता आलं असतं की ही सईला सांभाळायला सक्षम नाहीये. पण आता हा डाव फसलेला असतो. तोपर्यंत इकडे आता घरामध्ये होळीचं वातावरण असतं. इंद्रा आता होळीसाठी सगळी तयारी करत असताना स्वाती जुईला खेळवत असते. जुई बाळा, आपण तुला छानपैकी छोटूशी पिचकारी आणायची आहे ना, पिचकारी आणून छानपैकी छोटूशा पिचकारीने तू रंगरंग खेळशील ना, असं म्हणत ती आपल्या मुलीसोबत गप्पा टप्पा करत असते. त्यावरती इंद्रा म्हणते, तर काय, छोटूशा पिचकारीने तुम्ही आता मस्तपैकी खेळायचं आहे. आणि आता आजी काय करते तुझ्यासाठी, करंजा करते. जुई, करंजा खाणार आहेस ना तू? होळीच्या करंज्या ज्या वेळेला इंद्रा करत असते, स्वाती म्हणते, मम्मी तुझ्या हातच्या करंजा म्हणजे केवळ पर्वणी, या वेळेला तुझ्या हातच्या करंजा खायला मिळणार म्हणजे मज्जाच मज्जा आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, कसली मजा? अगं काल नारळ आणला होता करंजीसाठी, तो खराब झाला, आता दुसरा नारळ आणून द्यायला कुणीच नाहीये इथे. म्हणजे तू जुईला घेऊन बसलेस, मुक्ता तिकडे गेलेली आहे आणि आता सागर पण नाही आणि लकी पण बाहेर गेला नाही. करंजा खाण्यासाठी सगळेच जण पुढे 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 करतात, पण ज्या वेळेला बनवायची वेळ येते त्यावेळेला एक जण माझ्या मदतीला यायला मागत नाहीये. म्हणजे तुमची कमाल नाही का झाली? तुम्हाला या सगळ्यामध्ये माझी मदत करायला नको, पण करंजी खायला करंजी खायला तुम्हाला पुढं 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 करायला पाहिजे, असं म्हणत इंद्रा चिडलेली असते. त्याच वेळेला तिकडे मिहिका येते. मिहिका म्हणते, काकू जर तुमची हरकत नसेल तर मी आणू का नारळ? मी तुम्हाला नारळ पटकन आणून देते, नारळासाठी तुमचं काम खोळंबलंय ना. यावरती इंद्रा चिडते आणि इंद्रा सांगायला लागते, काही गरज नाहीये, आमच्या घरातली माणसं आहेत, ती आली ना की मी नारळ आणेन, असं म्हणत ती मिहिकाला फटकारते आणि मिहिकाला नारळ आणून देण्यासाठी किंवा नारळ आणून देऊ नको म्हणून नकार देते. तोपर्यंत आता इकडे हतबल होऊन दोघं जण म्हणजे आता सागर आणि मुक्ता येत असतात. सागर सांगत असतो किती प्लॅन केला होता आणि सगळा डाव या मूर्ख सावनीने फसवून टाकला. आज जर काही चेक घेऊन आली नसती तर कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला वकिलांना हे सिद्ध करता आलं असतं की नक्कीच ह्या सावनी सांभाळायला सक्षम नाहीये म्हणून. यावरती मुक्ता सांगते, जाऊ दे सागर, प्रत्येक गोष्टी प्रत्येक वेळेला त्या त्या वेळेला आपल्या मनानुसार नाही होत, काही गोष्टी वेळ आल्याशिवाय पूर्ण होत नाही आणि मला खात्री आहे हा जरी आपला डाव फेल गेला असला तरी प्रत्येक डाव फेल जाणार नाही याची मला नक्कीच खात्री आहे. असं म्हणत दोघं जण एकमेकांना या सगळ्यामध्ये आता सांभाळत, एकमेकांना सांगत किंवा एकमेकांच्या हे सगळ्यांना एकमेकांना सामंजस्याने घेत येत असताना एक तिकडचीच मुलगी येते आणि ती मुलगी आल्यावरती म्हणते, वहिनी, मुक्ता वहिनी तू आलीस, अगं बरं झालं, आम्ही ना सगळे होळीच्या इथे रांगोळी काढतोय पण तुझ्या इतकी चांगली रांगोळी आम्हाला काढता येत नाहीये, म्हणून ना मला काय वाटतं माहितीये का, तू येशील का, तू होळीच्या इथे आता येऊन रांगोळी काढशील का? मुक्ता म्हणते ठीक आहे मी काढते. असं म्हणत मग आता मुक्ता रांगोळी काढण्यासाठी येते. सागर तिच्याकडे पाहत बसतो. होळीच्या ठिकाणी ज्या वेळेला मुक्ता रांगोळी काढायला येते तिला अचानकपणे सई आपल्या बाजूला आलेली आहे आणि नेहमी आता सई लुडबुड लुडबुड करत ज्या वेळेला मुक्ताच्या मागे पुढे करत असते ते तिला आठवतं आणि सई आपल्या सोबत आहे असाच तिला भास होतो आणि ती सईकडे पाहायला लागते. सई सुद्धा तिला या सगळ्यामध्ये आता रांगोळी काढत हसत खेळत मदत करत असते. थोड्या वेळाने जेव्हा मुक्ता तिकडे पाहते त्यावेळेला मग आता तिकडे सई नसते, मग मुक्ता उदास होते आणि तिला या सगळ्यामध्ये आता सईची आठवण येते हे सागरला समजतं की सईच्या आठवणीमध्ये मुक्ताला त्रास होतोय. हे ज्या वेळेला त्याला समजतं मग तो आता मुक्ताच्या इथे येतो आणि तो म्हणतो उदास व्हायचं खरंच काही कारण नाहीये, आपण या सगळ्यामध्ये मिळून रांगोळी काढूया बरं आणि सगळे दिवस पलटणार आहेत. तुम्हीच मला सांगितलेत ना की या सगळ्यामध्ये कधीही आपण हारायचं नाहीये, प्रत्येक वेळेला आपण जिंकायचं आहे आणि प्रत्येक वेळेला जिंकतच या सगळ्यामध्ये आता सोबत घेऊन चालायचं आहे. आज सई आपल्यासोबत नसली तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये साथीने जोडीने होळीचं पूजन करायचं आहे. पण त्याच वेळेला मुक्ताच्या डोक्यामध्ये मात्र आता एकच विचार असतो. मुक्ता या सगळ्यामध्ये सांगत असते की होलिका माता आज तुझं दहन होईल, आज फक्त इथे तुझी मांडणी झालेली आहे, आज या मांडणी झालेली आहे तरी याच्यासमोर मी या सगळ्यामध्ये आता तुला एकच विनंती करते की काहीही झालं तरी सुद्धा माझ्या सईला या सगळ्यामध्ये आता माझ्यासोबत आण. माझी दोन्ही मुलं आज माझ्या जवळ नाहीयेत आणि दोन्ही मुलं माझ्या जवळ असली पाहिजेत. या होळीची ज्या वेळेला मी पूजन करत असेन त्यावेळेला माझ्या दोन्ही मुलांना माझ्यासोबत ठेव. मी माझ्या दोन्ही मुलांच्यासाठी खूप मोठं व्रत करणार आहे आणि ते व्रत करत असताना माझी दोन्ही मुलं या होळीच्या दिवशी माझ्यासोबत असू दे. आणि सावनीने जे काही आता इकडे माझ्या मुलांना माझ्यापासून लांब ठेवण्याचं कारण केलंय ना ते बंद होऊन माझी सई आणि माझा आदित्य हे दोघंही जण सोबत असावेत असं मला वाटतंय.
असं म्हणत मग मात्र मुक्ता होळीसमोर प्रार्थना करत असते. त्याच वेळेला इकडे आता मिहीर मिहिकाला कॉल करत असतो. ज्या वेळेला मिहिका इकडे आता आलेली असते इंद्राला सांगायला की मी तुम्हाला नारळ आणते, त्यावेळेला पण नेमका मिहीरचा फोन आल्यामुळे इंद्राने तो पाहिलेला असतो आणि मिहीरचा जो फोटो असतो तो डिस्प्लेवरती असतो आणि मिहीरचा फोटो डिस्प्लेवरती असल्यामुळे इंद्रा ओळखते की हा फोन मिहीरने हिला केलेला आहे आणि म्हणून ती जास्त चिडते. परत मिहीरचा फोन आल्यावरती मग मिहिका सांगते, मिहीर काय तुझा प्रॉब्लेम आहे, मी तुझा फोन उचलत नाहीये, तुला समजत नाहीये का, मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी बिलकुल बोलायचं नाहीये आणि तू सारखं सारखं फोन करून मला का त्रास देतोय. यावरती मिहीर म्हणतो, असं काय करतेस, मी तुला त्रास का देईन, मी तुला अजिबात त्रास देत नाहीये, मला माहितीये की या सिच्युएशनमध्ये तुला माझी गरज आहे, जर या सिच्युएशनमध्ये तुला कोणी समजून घेऊ शकतं, तुला जर कोणी आधार देऊ शकतं तर ते फक्त आणि फक्त मी आहे. ही गोष्ट मला माहिती असल्यामुळे मी तुला आधार देण्यासाठी हे सगळं करतो आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते, हे बघ मिहीर, तुला जर का खरंच मला आधार द्यायचा असेल तर तू एक गोष्ट कर, तू या सगळ्यामध्ये ना सारखं सारखं फोन करून मला डिस्टर्ब करू नको. इतकी गोष्ट केलीस ना तरीसुद्धा माझ्यासाठी तीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तू मला प्लीज फोन करू नको आणि तुझ्या आणि कोमलच्या आयुष्यामध्ये तू आता अडचणी अधिक आणू नकोस, कारण कसं आहे, तुझ्या आणि कोमलच्या आयुष्यामध्ये माझ्यामुळे अडचणी येत आहेत, माझ्यामुळे तुमच्या दोघांचं आयुष्य हे होतंय. कोमल चिडती आहे, कोमलला या सगळ्यामध्ये ह्या गोष्टी आवडत नाहीयेत, तर ज्या गोष्टी कोमलला आवडत नाहीत त्या गोष्टी करण्याचा तू विचार सुद्धा करू नको. असं म्हटल्यावर ती मिहीर विचार करतो, म्हणजे ही कोमल नक्कीच काहीतरी बोललेली आहे, कोमल या सगळ्यामध्ये काहीतरी बोलून आता तिने मन दुखावले मिहिकाचं, पण नक्की कोमल काय बोलली या गोष्टीचा सोक्षमोक्ष मला लावायलाच पाहिजे. असं म्हणत मिहीर आता कोमलला जाब विचारण्यासाठी तिला आवाज देतो, कोमल कोमल इकडे ये. त्यावरती मग आता सावनी पण हे सगळं ऐकत असते. त्यावरती मिहीर म्हणतो, कोमल काय बोललीस तू मिहिकाला? यावरती कोमल म्हणते, मी काय बोलणार आहे, मी कुणालाही काहीही बोलले नाही आणि तुला माहीत नाही असं तर मी काहीच बोलले नाही. असं म्हटल्यावरती मग आता मिहीर म्हणतो, मग ती का असं म्हटली की मला या सगळ्यामध्ये तुमच्यामध्ये ढवळाढवळ करायची नाहीये, तू नक्कीच काहीतरी बोलली असशील. कोमल म्हणते, हे बघ मला आठवत नाहीये मी काही बोलले असेल तर, आणि तू या सगळ्यामध्ये तिच्यावरून मला जाब विचारायचं काहीही कारण नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे विचार करायला लागते को-, मी कोमल की दरवेळेला हा त्या मुलीची बाजू घेऊन मला बोलतो, प्रत्येक वेळेला काही झालं की मिहिका या सगळ्यामध्ये कशी बरोबर, मिहिकाला हे कसं झालं, मिहिकाला किती त्रास होतो, हेच हा जर का विचार करत असेल तर माझा विचार कधी करणार हा, असं म्हणत ती आता थोडीशी चिंतातूरच असते आणि तिला आता या सगळ्यामध्ये मुद्दाम हे करण्यासाठी सावनी तर असतेच. सावनी तिकडे येते आणि म्हणते, बघितलंस या दोघी बहिणी आहेत ना, या दोघी बहिणी या सगळ्यामध्ये मुद्दाम मुद्दाम आता आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे या दोघींनी आधी मला आणि आता हर्षला वेगळं केलं, त्यानंतर मुक्ता घरात आली, त्यानंतर हर्षला आणि मला वेगळं करून ती मिहिका त्या घरामध्ये आली. आणि हे सगळं करत असताना काही गोष्टी आपल्याला घडत वाटतात ना तितक्या साध्या सोप्या नसतात. या दोघीजणी महा डॅम्बिस आहेत आणि या दोघी जणी या सगळ्यामध्ये आता आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत. तुला समजतंय का, ही मुक्ता आणि मिहिका दोघी जणी घर फोडण्यासाठीच आलेले आहेत, त्यामुळे तुझं घर जर तुला वाचवायचं असेल ना तर या मिहिकापासून लांब ठेव. तोपर्यंत इकडे आता गोदामधून मुक्ता आलेली असते आणि हातामध्ये पिचकारी घेऊन आलेली असते. आणि पॉपकॉर्न मॅडम, अहो त्यांनी मला पिचकारी तर दिली पण मला माहीत नव्हतं की या सगळ्यामध्ये ही पिचकारी चालते, पण मला वाटलं होतं नुसती रिकामी पिचकारी आहे, पण ही पिचकारी चालते बरं का. आणि ही पिचकारी तुमच्यावरती उडवण्यासाठी नव्हती आणली, मी ही पिचकारी अशीच आपली आणली होती साधी, पण त्याच्यामध्ये भरलेलं आहे पाणी मला माहीत नाही सारी सारी, हा मी ही आपल्या चिमणीला पिचकारी देते. त्यावरती चिडलेली आता इकडे सावनी सांगायला लागते, काय तुझं चाललंय तरी काय, तू या सगळ्यामध्ये वेड्यासारखं काहीतरी करू नको, जा इथून, असं म्हणत गोदा आता सांगायला लागते सारी सारी मी आपल्या चिमणीला ही पिचकारी देऊ का, असं म्हणत ती आता तिकडून निघून जाते आणि आता इकडे सईला पिचकारी द्यायला जाते. सई खूप उदास बसलेली असते. सईला या सगळ्यामध्ये उदास बसलेली पाहून तिकडे आता मुक्ता येते आणि काय झालं सई बाळा, तू इतकी उदास का आहेस असं म्हटल्यावरती मग आता सई सांगायला लागते काही नाही. त्यावरती मुक्ता म्हणते हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय बघ, तुझ्यासाठी छानपैकी पिचकारी आणलेली आहे ना, या पिचकारीने तू आता रंग उडवायचे आणि छानपैकी आता हे करायचं आहे. आणि मुक्ता आता तिच्यासाठी करंजा करायला घेत असते. तोपर्यंत इकडे इंद्राच्या करंज तयार असतात, पण इंद्राच्या करंजा जरी तयार असल्या तरी इंद्राला एकच चुटपुट लागून राहिलेली असते की माझी सई तिकडे एकटीच आहे, माझ्या सईला या सगळ्यामध्ये आता तिकडे करंजी खायला मिळेल का. तितक्यात तिथे आदित्य येतो. आदित्य आल्यावरती इकडे आता स्वाती सांगायला लागते काय रे आदी, तू का इथे आहेस, तू आत्ताच्या आत्ता या सगळ्यामध्ये खेळायला जा ना. यावरती आदित्य सांगायला लागतो म्हणजे मी रंग खेळायला गेलो असतो पण माझ्याकडे पिचकारी नाहीये, काहीच नाहीये, मी रंग खेळायला कसा जाणार, फुगे नाहीयेत, काहीच नाहीये. त्यावरती आता इकडे सागर त्याला पिचकारी घेऊन येतो आणि म्हणतो घे घे, तू मागायच्या आधीच तुला हजर केलेली आहे पिचकारी, असं म्हणत सागर त्याच्यासोबत आता थट्टा मस्करी करायला लागतो आणि त्याला आता ती पिचकारी देतो. हे सगळं चालू असताना मग आता दोघं जण पिचकारी खेळण्यासाठी, रंगपंचमी खेळण्यासाठी, धुलीवंदनासाठी बाहेर जातात. इंद्राचं मन अधिकच खट्टू होतं. इंद्रा सांगायला लागते बघितलं स्वाते, आपल्या घरात किती आनंदाचं वातावरण आहे, आपण सगळे आनंदात होळी साजरी करतोय, पण तिकडे आपली पोरगी एकटी आहे, तिला आपल्या सोबत नाही राहता येत आहे, तिला एकटीला तिकडे थांबवलं त्या सावनीने. यावरती स्वाती म्हणते मम्मी अगं ती एकटी कुठे आहे, तिकडे कोमल आहे, तिकडे मिहीर आहे, आहेत ना दोघं जण, आणि आता तर मुक्ता पण तिकडे जाते ना. यावरती मग आता सांगायला लागते इंद्रा अगं त्या कोमलला सदा चहा नाही करतायत, ती काय माझ्या पोरीला करंजी वगैरे करून खायला घालणार. यावरती स्वाती म्हणते मम्मी जरी कोमलला येत नसलं तरी सुद्धा मुक्ता तिकडे गेले की नाही तर मुक्ता या सगळ्यामध्ये सईला खाऊ करून घालेल की, तू कशाला चिंता करतेस, असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्राच्या जीवात जीव येतो की हो, काही झालं तरी मुक्ता आहे तिकडे, मुक्ता सईला या सगळ्यामध्ये नक्कीच करंजी करून खायला देईल असं म्हणत ती खूप खुश होते, कारण मुक्ता तिकडे असल्याचं तिच्या लक्षात आलेलं असतं. तोपर्यंत मुक्ता आता सईला सांगते, काय ग सई माऊ काय करतेस, मी बघ तुझ्यासाठी आज करंजा करते. यावर ती आता सई सांगायला लागते, हो माझी इंद्रा आजी सुद्धा दरवेळेला होळीच्या वेळेला मग ती छानपैकी ना ओल्या नारळाच्या करंजा करते. यावरती मुक्ता तिला सांगते, हो बाळा मी सुद्धा तुझ्यासाठी ओल्या नारळाच्या करंजाच करत आहे असं म्हणत ती आता करंजा करायला लागते. आणि तुझा फेवरेट कलर कोणता ग, तुझा फेवरेट कलर कोणता असं म्हटल्यावरती सई म्हणते, मला ना असं कलर कलरच्या करंजा आवडतात, पिवळा आणि हिरवा माझा फेवरेट कलर. त्यावरती मुक्ता म्हणते, बघ बघ मी त्याच कलरचं पीठ कसं मळून ठेवलंय, आता याच पिठाच्या छानपैकी आपण करंजा करायच्या आहेत. सई म्हणते, अच्छा या करंजा. आणि सई मग हे ज्या वेळेला पाहत असते ती उदास होते. तिला आतला आपल्या घरची होळी आठवते. आपल्या घरच्या होळीमध्ये कशा पद्धतीने अशा छान छान करंजा केल्या जात असतात आणि छान छान करंजा खायला मिळतात. इंद्राजी अशाच करंजा करायची आणि सगळ्यांना होळीच्या दिवशी खाऊ घालायची, हे सईला आठवतं आणि सई उदास होते. त्यावरती मग आता मुक्ता म्हणते, का रे बाळा का उदास झालं माझं बाळ? त्यावरती सई सांगायला लागते, आज मला घरची आठवण आली, मला माझ्या घरची होळीची आठवण आली. सगळ्यांच्या सोबत ज्या वेळेला आम्ही सण साजरा करायचो ना तेव्हा खूप धमाल करायचो. तर मुक्ताला आता खूप वाईट वाटतं आणि मुक्ता तिला सांगायला लागते, तू काळजी करू नकोस बाळा, तुझ्या घरच्यासारखा सण मी इकडे साजरा तुझा करणार आहे. सई म्हणते, पण घरच्यासारखा सण घरच्यांच्या सोबतच फक्त साजरा होतो ना, घरच्यांच्या सोबत सण साजरा करणं हे काहीतरी वेगळंच असतं ना, मला माझ्या सगळ्या घरच्यांच्या सोबत क्षण साजरा करायचा आहे. आणि त्यामुळे मुक्ता आता सांगते, तू बिलकुल चिंता करू नकोस, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुझे घरचे तुझ्यासोबत असणार आहेत. आणि ती सईला आपल्या जवळ घेते. सईला जवळ घेऊन ती आता स्वतःलाच या सगळ्यामध्ये वचन देते, काहीही झालं तरी मी सईला या सगळ्यामध्ये हा सण तिच्या घरच्यांच्या सोबत साजरा करण्यासाठी मदत करणार. आणि त्यासाठी मग आता ती सावनीला सुद्धा मनवते. ती सावनीला सांगायला लागते की हे बघा पापकान मॅडम, तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्या मुक्ताच्या नाकावरती टिचून त्यांच्या घरी जा. तुम्ही त्याला घाबरले नाही आहेत ना हे मुळातच त्यांना कळू दे. तुम्ही जर त्यांना घाबरताय असं त्यांना वाटलं ना तर या सगळ्यामध्ये त्या तुम्हाला गृहीत धरतील. तुम्हाला गृहीत धरून त्या आता तिकडे मजेत सण साजरा करतील. म्हणून जर का तुम्हाला या सगळ्यामध्ये तिला आता दाखवायचं असेल की तुम्ही तिला घाबरत नाही आहात तर जा की सईला घेऊन हा सण तिकडे साजरा करा की, असं म्हणत ती आता मुद्दामच हे सगळं करत असते, जेणेकरून सईला घेऊन इंद्रा इंद्रा आणि सगळ्यांच्या इथे टिचून नाकावरती हिने जावं. आणि तसंच होतं. मग मुक्ताने व्रत केलेलं असतं. ही आता सावनी सईला घेऊन येते खरी, पण ती विचार करते हे काय फालतूगिरी चालले, हे कसलं व्रत चाललंय. तर मुक्ताने अखंड डोक्यावरती असलेला कलश न थांबता होलिका मातेच्या इथे घेऊन जाण्याचं व्रत घेतलेलं असतं. त्यावरती मग आता सागर तिला सांगायला लागतो, त्यावरती सागर तिला सांगायला लागतो, बघितलंस, ही असते आई. म्हणजे मुक्ताने त्यांच्या मुलीसाठी हे व्रत केले. आपल्या मुलीसाठी व्रत करणारी आई खरी की आपल्या मुलीला मॉडेलिंगसाठी घेऊन जाऊन तिच्यावरती पैसे हे करणारी आई खरी, असं म्हणत सागरने तिला आता चांगलाच टोला लगावलेला असतो. मग काय, मग सावनी चिडते. मुक्ताचं व्रत पूर्ण होऊ नये या कारणासाठी सावनी आता जळतं लाकूड घेते. जळतं लाकूड घेऊन ती मुक्ताच्या मुद्दाम पायाच्या आड आणते, जेणेकरून मुक्ताचं हे व्रत पूर्ण होणार नाही. मुक्ताला या सगळ्यामध्ये डिवचण्यासाठी, मुक्ताला त्रास देण्यासाठी तिने हे व्रत आता केलेलं असतं, व्रत अपूर्ण ठेवण्यासाठी. पण त्याच वेळेला मुक्ता हे सुद्धा आता सगळं पूर्णपणे पार पडत सईसाठीचं व्रत पूर्ण करते. सगळेजण पाहायला लागतात की आगीचा हे आल्यावरती मुक्ता काय करते, पण मुक्ता बिलकुल थांबत नाही. न थांबता मुक्ता इकडे आता ते व्रत पूर्ण करते आणि सागर सांगतो, बघितलं हे व्रत ज्याप्रमाणे तुम्ही आता पूर्ण केलं ना त्याचप्रमाणे मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही सईला सुद्धा आता इकडे आणल्याशिवाय थांबणार नाही. सईला सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही इकडे आणणार आणि होलिका मातेच्या दिवशी हे व्रत तुमचं पूर्ण होऊन सई कायमची आपल्यासोबत येणार, असं म्हणत मग मात्र आता इकडे मुक्ताला त्याने चांगल्याच प्रकारचा हे दिलेला असतो.